म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे, तुम्ही चांगल्या संगतीत आहे हे मला इथं आल्यानंतर कळाले. नंबर 2, तुम्ही 7 ते 8 घंटा झोपता, तुम्ही तर कोणी डुकल्या मारत नाही म्हणून मग हे इथं कळालं. नंबर 3, सकारात्मक राहा, चांगली पुस्तक वाचा, शिक्षकांचे चांगले गुण घ्या आणि पॉझिटिव्ह राहा. पॉझिटिव्ह मेंटल ॲटिट्यूडची पुस्तकं देवकाते साहेब, देवकाते मॅडम घ्या आणि आपले विचार चेंज करा. आणि नंबर 4, तुम्हाला जिंदगी व्हाय, तुमच्या जिंदगीत तुम्हाला काय करायचंय हे तुम्ही आत्ताच ठरवा. हे महत्त्वाचे 4 फाउंडेशन तुम्हाला मी सांगितले. हे रक्षाबंधनाच्या दिवशी तुम्हाला मी ह्या गोष्टी का सांगू शकतो? बऱ्याचशा शाळेमध्ये सर जात असताना 82वी शाळा आहे तालुक्यामधली, जिल्ह्यामधली, महाराष्ट्रामधली. महाराष्ट्र दौरा करत असताना 4,00,000 किलोमीटर फिरत असताना मला काही ड्रॉबॅक आठवून आले का मुलं आजकाल एक्सरसाइज करीत नाही. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे मुलांचं लक्ष कशावर असतंय? मोबाईलवर. जे ॲक्च्युली घ्यायचे ते घेती नाही आणि नको ते घेतात, म्हणून प्रॉब्लेम काय आहे. याच्यामुळे संगत चांगली असती, म्हणून आजकालचं मुला मुलींचं भवितव्य धोक्यात आहे. हे सगळी महत्त्वाची गोष्ट. आता तुम्ही म्हणसाल रक्षाबंधन दिवशी तुम्ही आम्हाला काय लागले हे सांगायला, ग्राउंड रिपोर्टिंग सांगायला लागले. सदाशिव पेठेमध्ये परा दिवशी मी जात असताना देवकाते साहेब 12 वर्षापासून एक मुलगा 40 वेळा UPSC MPSC देऊन 2-2 मार्कांनी फेल झाला. 10वीला 92%, 12वीला 83%. हा एवढा क्वालिफाईड विद्यार्थी असून सुद्धा तो अजूनपर्यंत जॉबला लागला नाही. मग सांगायचं तात्पर्य काय, नुसतं शिक्षण घेऊन पण फायदा नाही, तुमची संगत चांगली पाहिजे, तुमचे विचार चांगले पाहिजे, तुमच्या पुस्तकाची संगत पाहिजे आणि तुम्ही आईवडिलांची शिक्षकांची सेवा केली पाहिजे. आणि सगळ्यात लास्ट पॉईंट, तुम्हाला what is your dream, तुमचं जिंदगीत काय बनायचं आहे हा सगळ्यात महत्त्वाचा मोटिव्ह तुम्ही ठेवला पाहिजे. आणि जिथं तुम्ही झोपता तिथं तुम्ही स्वप्न लावली पाहिजे. I am doctor 2040, I am inspector 2031, I am PM 2050, I am आमदार 2045. हे तुम्ही स्वप्न चिकटवली पाहिजे. तुम्ही माणसाने आमदार खासदाराचं का बोलतो, आपल्यातली सुद्धा मुलं पुढे गेली पाहिजे. जय जवान जय किसानचा नारा जर तुम्हाला जर पुन्हा जर उठवायचा असेल तर हे मी तुम्हाला सांगू इच्छितो, रक्षाबंधनाच्या दिवशी आपण ती शपथ खाल्ली पाहिजे. कारण तुम्ही आम्ही आता जिवंतपणामध्ये जागे झालो नाही मित्रांनो, मैत्रिणींनो, तर भविष्यात खूप मोठं संकट पुढे देशापुढे समजते, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. तुम्ही माणसाने का बरं, कारण आमच्यापेक्षा आता वरती ज्या काळे मॅडम किंवा वरपे मॅडम यांना आमच्यापेक्षा खूप मोठे अनुभव असणार, ऑन ग्राउंडवर काय करते, पण तरी पण त्यांनी बहुमूल्य वेळ दिला, त्यासाठी सगळ्यात जोरदार टाळ्या वाजवा.
झुकती है दुनिया झुकाने वाला चाहिए, झुकती है दुनिया झुकाने वाला चाहिए, चलती है दुनिया चलाने वाला चाहिए, सक्सेसफुल बनती है दुनिया सक्सेसफुल लेके जाने वाला चाहिए. म्हणजे सांगायचं तात्पर्य आहे, तुम्हाला जर सक्सेस जर बनायचं असेल, रक्षाबंधनाच्या दिवशी हे चार महत्वाचे तुम्हाला ज्या गोष्टी मी सांगितल्या, ह्या तुम्ही तुमच्या आयुष्यात केल्या, स्वप्न बघितली, स्वप्न चिकटवली, काम केलं, दिवस रात्र मेहनत केली, आईवडिलांची सेवा केली, शिक्षकांचं ऐकलं, जिंदगी चांगलं चांगलं घेतलं, जिंदगीत नो जिंदगी ठेवला नाही, तुम्ही जिंदगी सक्सेसफुल बनू शकता. एवढाच रक्षाबंधन मी सगळ्यात महत्वाची पॉईंट तुम्हाला सांगू शकतो. जय हिंद, वंदे मातरम, thank you. Devkate साहेबांनी, साबळे साहेबांनी मला इथं बोलवलं. मॅडम, तुम्ही लोकांना एवढा माझा सन्मान केला, धन्यवाद, thank you, Jai Hind, Vande Mataram.